दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोळकवठे-बंदलगी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी लालसाहेब बंदगी नदाफ यांची तेवीस जुलै रोजी बिनविरोध निवड करण्यात आली.
गौराबाई तांडुरे यांनी सरपंचपदाचा राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या पदासाठी ही निवडणूक घेण्यात आली. यावेळी सरपंच पदासाठी लालसाहेब नदाफ यांचा एकच अर्ज आला होता. त्यामुळं त्यांची निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडल अधिकारी एम एस सरकाजी यांनी बिनविरोध निवड जाहीर केली. सरपंच निवडीच्या या विशेष सभेला नूतन सरपंच लालसाहेब नदाफ यांच्यासह उपसरपंच जयश्री इसुरे, ग्रामपंचायत सदस्या मायादेवी बिराजदार, जयश्री पाटील, मंजुळा गायकवाड, गौराबाई तांडुरे, शरणप्पा कोळी यांची उपस्थिती होती. तर सदस्य मसण्णा गायकवाड आणि रफिक नदाफ हे गैरहजर होते. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडलाधिकारी एम एस सरकाजी यांनी काम पाहिलं. त्यांना तलाठी अमोल कांबळे आणि ग्रामसेवक बी डी वडरे यांनी मदत केली. निवडीनंतर नदाफ समर्थकांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला. यावेळी सोसायटीचे चेअरमन इरण्णा पाटील, ओग्यप्पा वडरे, तिप्पण्णा तांडुरे, माजी सरपंच अरविंद भंडारे, राम गायकवाड, पद्मयोगी वडरे, अवधूत सिद्ध हक्के, माजी उपसरपंच रामचंद्र शिरगुर, तंटामुक्त अध्यक्ष अशोक पाटील, यलगोंडा बिराजदार, गुलाब नदाफ, ख्वाजप्पा गायकवाड, सैफन नदाफ, ताजू नदाफ, सिद्धाराम पुजारी, रहिमान नदाफ, अमोगी मळगे, भीमाशंकर पुजारी, शंकर इसुरे, शब्बीर नदाफ यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
आमचे ताई गौरवबाई तांडुरे यांच्या सरपंच निवडणुकीच्या वेळी मला मला म्हणजे मी लालसाहेब बंदगी नदाफ, मला त्यांनी शब्द दिले होते की पुढच्या सात आठ महिन्यात आमचा शब्द पाळून तुला सरपंच करू. त्या उद्देशाने त्यांचे नेतृत्व म्हणून शिवण्णा तांडुरे त्यांच्या शब्दाचं पालन करून मला सरपंच पदावर त्यांनी राजीनामा देऊन मला सरपंच केले. याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे व त्यांचे सर्वांचे मनापासून आभारी मानतो. आमचे गेल्या अनेक वर्षे झाले गावठाण आणि गायरानचा हा विषय मार्गी लागत नाही. आता अनेक घरकुल असे आहेत ते जेणेकरून त्या गावरान आणि गावठाणच्या मुळे त्यांचे घरकुलचे बिल पास होत नाही. त्यांना वेळेवर सांगूनही सुद्धा त्याच्यावर काही तोडगा निघत नाही. त्यामुळे आमचं फक्त एकच विजन आहे, जेणेकरून लोकांचे प्रश्न जेवढं लवकर सोडवता येईल तेवढं लवकर आम्ही सोडवायचा प्रयत्न.